ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये मालिका टर्निंग पॉइंटवरतीच येत आहे. इकडे आता साक्षीचं भांडं फुटत चाललंय, तसं प्रियाचं पण भांडं फुटत चाललंय. प्रियाबद्दलच्या अनेक गोष्टी आता इकडे समोर आलेल्या आहेत अश्विनच्या आणि त्या सगळ्यासाठी काय कारणीभूत ठरलंय? त्या रात्री अश्विन आणि प्रिया हे दोघं जण ज्या वेळेला रूममध्ये असतात तेव्हा अश्विनच्या समोर भूतकाळातले तीन भयंकर सत्य उलगडलेत आणि त्यानंतर त्यांनी बाहेर येत सगळ्यांच्या समोर जो काही खुलासा केलाय त्यानंतर पूर्णाजी आता हादरले, अस्मिता हादरले, जे भयंकर सत्य समजलंय त्यांनी कल्पना हादरले आणि इकडे आता अर्जुनला पण या सत्याचा सुगावा नसताना अश्विनने काय सत्य समोर आणले आणि रविराजांच्या पर्यंत हे सत्य पोहोचवताच नक्की पुढे काय घडलंय सगळं सगळं पाहू. इकडे कोर्टामधून परत आलेली प्रिया चांगलीच हादरलेली असते. काय करू म्हणजे आता इकडे पूर्णपणे साक्षी तर एक्सपोज झाले, पण साक्षीच्या सोबत आता मी सुद्धा एक्सपोज झाले तर काय करू? नाही नाही, मला काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता घरात घुसते, ती म्हणजे साक्षीच्या. साक्षीच्या इथे लपून छपून घुसून आता तिचं जे काही गाठोडं तिकडे आहे ते लंपास करायला पाहिजे, जेणेकरून मला आता इथे कुणी अडकवू शकत नाही, कारण हे गाठोडं जर का यांच्याकडे जोपर्यंत आहे तोपर्यंत हे मला ब्लॅकमेल करतील असा विचार करत ती साक्षीच्या इकडून गाठोडं पळवते आणि ते गाठोडं पळवून आपल्या घरात आणून लपवते. त्यानंतर इकडे आता अर्जुनने लगेचच भेट घेतलेली असते सरंजामेंची. अर्जुनला आता सगळ्यात महत्त्वाची माहिती हवी असते ती म्हणजे सरंजामेंकडून, कारण सरंजामेच या प्रकरणामध्ये आता साक्षीला प्रोटेक्ट करत असतात आणि त्यामुळे सरंजामे आता इकडे ज्या वेळेला अर्जुनची भेट घेतात तोपर्यंत मीडियासमोर खूप मोठ्या न्यूज आलेल्या असतात की साक्षीने घोटाळा केलाय किंवा साक्षीने खोटे रिपोर्ट केलेत. साक्षी त्या रात्री आश्रमात होती आणि तिचे आता खोटे रिपोर्ट मीडिया म्हणजे खोटे रिपोर्ट पोलिसांनी दिलेत. मग आता त्यावेळेला जे अधिकारी होते ते म्हणजे सरंजामे. मग सरंजामेंवरती खूप मोठा डाऊट येतो, म्हणून आता अर्जुन आणि सायली सरंजामेंना एक ऑफर देतात. लक्षात ठेवा, जर का या प्रकरणातून तुम्हाला सुटायचं असेल किंवा या प्रकरणातून तुम्हाला सही सलामत बाहेर यायचं असेल तर या सगळ्यामध्ये तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे तुम्ही आता आमची साथ द्यायची. यावरती सरंजामे म्हणतात, हे बघा, माझं इतक्या वर्षाचं करिअर आहे आणि इतक्या वर्षाचं करिअर असं झटक्यात बरबाद होताना मी बघू शकत नाहीये. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, मला सुद्धा तुम्हाला तेच सांगायचं आहे की तुमचं करिअर इतक्या वर्षाचं हे असं बरबाद मी सुद्धा होऊ देणार नाहीये, म्हणून तुम्ही माझी मदत करा आणि तुम्ही कोर्टामध्ये हे सांगा की हे रिपोर्ट आता हलगर्जीपणामुळे गेलेले आहेत किंवा त्याच्याबद्दल अजून काही सत्य माहिती असेल तर सांगा. माझी जबाबदारी आहे तुम्हाला कोर्टामध्ये निर्दोष ठरवण्याची. यावरती सरंजामे म्हणतात, या संदर्भात मला अजून एक माहिती आहे. आता सरंजामेंना ही माहिती महिपत शिकरेकडूनच ॲक्च्युली मिळालेली असते. ज्या वेळेला आता सरंजामे सांगतात, सगळ्यात महत्त्वाचा महिपत शिकरेचा माणूस तुमच्या घरात बसलाय, त्याला पहिले तुम्ही पकडा. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे? यावरती सरंजामे सांगायला लागतात, तुमच्या घरात असलेला घरचा बेदी ती म्हणजे आता इकडे तुमची सून, ती दुसरी सून तुमची आहे ना तन्वी, तन्वी, त्या तन्वीचं सत्य शोधून काढायचं असेल तर पोलीस रेकॉर्ड चेक करा. मुळातच जे आश्रमातले डॉक्युमेंट्स जमा झाले होते ना, ते आश्रमातले डॉक्युमेंट्स आमच्याकडे आले होते. ज्या वेळेला आमच्याकडे आश्रमातले डॉक्युमेंट्स आले त्याच वेळेला चेक केल्यावरती ती मुलगी फ्रॉड आहे हे सत्य समजलेलं आहे. आणि त्याचमुळे हे दाबण्यासाठीच आणि त्याचबरोबर आता तिचे कॉल रेकॉर्ड्स वगैरे चेक करण्यासाठी मला आता महिपत शिकरे पैसे देतोय. त्यामुळे मी तुम्हाला इतकीच माहिती पुरवू शकतो, पण या सगळ्यामध्ये या कॉल रेकॉर्डचं सत्य तुम्ही समोर आले. तुम्ही जर का मला प्रोटेक्ट केलं तर या सगळ्यामध्ये मी सुद्धा तुम्हाला नक्कीच अशा माहिती देईन. आता ही माहिती तुम्ही पहिली चेक करा आणि त्यानंतर माझ्यावरती विश्वास ठेवायचं की नाही ठरवा. पोलीस रेकॉर्डमध्ये जा, ती खोटी तन्वी आहे, तुम्हाला याचे रेकॉर्ड सापडतील. आश्रमाचे रेकॉर्ड जर का चेक केले तर तुम्हाला समजेल की या आश्रमाच्या रेकॉर्डमध्ये हे सत्य आहे. अर्जुन म्हणतो, आणि हे सत्य जर का झालं तर मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन, पण तुम्ही मला महिपतची माहिती पूर्णपणे द्यायची. असं म्हटल्यावरती सरंजामे आणि अर्जुनची डील होते. त्यानंतर अर्जुन आता आश्रमाचे रेकॉर्ड चेक करण्यासाठी निघतोचपर्यंत घरी आल्यावरती आता इकडे अर्जुनला सायली सांगत असते, सरंजामे जे काही बोलले त्या गोष्टीवरती कितपत विश्वास ठेवायचा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. अर्जुन म्हणतो, हे बघ, सरंजामे त्यांच्या करिअरवरती आलेला आहे आणि करिअरवरती आल्यावरती सरंजामे इतकं खोटं बोलणार नाहीत ही गोष्ट मात्र नक्की आहे. आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय की आपण आधी एकदा आश्रमाचे रेकॉर्ड चेक करूया आणि ह्या सगळ्यामध्ये ती आता खोटारडी तन्वी आहे हे सत्य आपल्याला समजेल, पण त्याआधी मधुभाऊंशी बोलू. आता अर्जुन मधुभाऊंसोबत बोलण्यासाठी येतो आणि तो मधुभाऊंना सांगतो, मधुभाऊ, ही जी काही माहिती समजली ना, या माहितीचं मला खूप टेन्शन आले. म्हणजे असं जर का असेल तर खूप मोठी फसवणूक आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, मी याआधीच साऊबाळाला सांगितलं होतं की ती रविराज सरांची मुलगी असणं शक्यच नाही आहे, ती रविराज सरांची मुलगी असूच शकत नाही आहे. तुम्ही ना जे काही DNA taste वगैरे केलेत ना, त्यावरून तुम्ही ही सगळी गोष्ट आता समजून घ्या. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, आश्रमाचे रेकॉर्डमध्ये असं काय असेल की ज्याच्यावरून आम्हाला सत्य समजेल? असं म्हटल्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, हे बघा, त्या आश्रमाच्या रेकॉर्डमध्ये डेट मेन्शन केली असेल किंवा त्यांचे फोटो असतील ते तुम्ही बघा. असं म्हटल्यावरती अर्जुन आता ते रेकॉर्ड चेक करण्यासाठी निघतो. त्याच रात्री अश्विना रूममध्ये येतो. त्यावेळेला प्रियाने गाठोडं आणून रूममध्ये ठेवल्यावरती अश्विन तिला सांगायला लागतो, जरा हा लॉकर खोल ना, याच्यामध्ये काही वस्तू ठेवतो, बरेच दिवस हा लॉकर तसाही बंद आहे ना, तर मला हा लॉकर जरा उघडायचा आहे. आता प्रिया चिडते आणि ती सांगते, काय तुझं सारखं त्या लॉकरवरती, असं काय मोठं तुला त्या लॉकरमध्ये मिळणार आहे? मला तर खरंच कळत नाहीये की तुझं काय चाललंय, लहान लहान गोष्टींवरती इतका का रिॲक्ट करतोयस? यावरती मग आता सांगायला लागतो लगेचच अश्विन की मी रिॲक्ट करतोय, तुझं काय चाललंय? तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य आता कोर्टामध्ये आल्या, म्हणजे इकडे पोलीस स्टेशनला आल्यावरती पोलीस स्टेशनमधून जे काही रेकॉर्ड त्यांना घ्यायचे असतात ते रेकॉर्ड घेऊन आता ते पोहोचतात ते म्हणजे इकडे आता लगेचच सरंजामेंकडे. सरंजामेंकडे आल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी सगळं सगळं सत्य शोधून काढण्याचा जो प्रयत्न केलाय त्या प्रयत्नामध्ये आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे खरं सांगायचं तर आता या ज्या काही गोष्टी घडल्यात ना त्यामध्ये तुम्ही म्हणताय ते खरं आहे, तुमच्यावरती मी विश्वास ठेवू शकतो, पण तुम्ही मला महिपत शिकरेंच्या बाकी सगळ्या गोष्टींची किंवा बाकी सगळ्या अड्ड्यांची माहिती द्यायची आहे. यावरती ते सांगायला लागतात, हे बघा, ही तन्वी किल्लेदार नाही आहे हे तुम्ही कोर्टातच सिद्ध करा. यावरती अर्जुन म्हणतो हो, आणि त्याच वेळेला ती साक्ष पलटेल. यावरती अर्जुन म्हणतो, अजून काही टिप्स असेल तर तुम्ही मला देत राहा. सरंजामी म्हणतात, हे बघा, या सगळ्यामध्ये माझं नाव कुठेही यायला नको आहे. मी कोणत्याही प्रकारे महिपत शिकरेसोबत वाकडं घेऊ शकत नाहीये किंवा महिपत शिकरेच्या वाकड्यात जाऊ शकत नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, तुमचं नाव कुठेही येणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता अर्जुन जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते रविराजांना मोबाईलवरती सेंड करतो आणि मोबाईलवरती सेंड करून तो आता सांगायला लागतो की सरंजामे या सगळ्यामध्ये अडकलेला आहे आणि सरंजामेंनी ही माहिती दिली. मग मात्र रविराज गडबडतात, रविराजांना धक्का बसतो आणि अर्जुन सांगायला लागतो, सिनियर, पण सध्या तू कोणत्याही गोष्टीचा हे करू नको, जे काही सत्य आहे ते आपण शोधून काढू, पण जोपर्यंत मी कोर्टामध्ये हे मांडत नाही आहे तोपर्यंत कोर्टामध्ये कोणत्याही प्रकारे तू आता कोणतीही गोष्ट बोलू नकोस किंवा तू तन्वीच्या सोबत सुद्धा कोणतीही गोष्ट शेअर करू नको. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात रविराज, ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मला जे काही करायचं आहे ते नक्कीच मी करेन. असं म्हणत रविराजांनी या सगळ्यामध्ये आता त्याला रिप्लाय दिलेला असतो. पण रविराज हादरतात, नक्की काय आहे हे शोधण्यासाठी ते सुद्धा पोलीस स्टेशनला पोहोचतात. पण इकडे नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. ज्या वेळेला पूर्णाजी आता इकडे खाली असते आणि त्यावेळेला पूर्णाजी अश्विनला सांगते, अरे अश्विन, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे कसं आहे ना, तू म्हणजे तन्वीने तिच्या कपाटामध्ये जी मी तिला साडी दिली होती ती ठेवली असेल. आता श्रावण मास सुरू होतोय, तर ती साडी इकडे आणून दे, ऊन द्यायचं आहे आणि ती जर का नेसणार असेल तर त्या साडीसाठी तिला आता तयार करायला पाहिजे. त्यावरती अश्विन जेव्हा इकडे येतो तेव्हा पूर्णाजीने सांगितल्यावरती तो कबर्ड खोलतो. कबर्ड खोलल्यावरती ते खालचं कबर्ड उघडत नसतो. मग अश्विन विचार करतो, बरेच दिवस चाललेला आहे, हे कबर्ड काही खोलत नाही आहे, तर हे कबर्ड मला आता खोलायला पाहिजे आणि हे कबर्ड खोलून आता मी ताबडतोब या सगळ्यामध्ये आता पूर्णाजीला ते साडी देतो. म्हणून तो कबर्ड खोलतो, त्याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी सापडतात. मग चिडलेला अश्विन पूर्णाजीच्या समोर ते सगळं घेऊन येतो. पूर्णाजीला तो सांगायला लागतो, हे काय आहे पूर्णाजी? त्यावेळेला अर्जुन अर्जुन आता सांगायला लागतो, हे तुला कुठे सापडलं? यावरती अश्विन म्हणतो, जे एक कपाट आहे, जे कपाट तिने बंद करून ठेवलेलं होतं त्या कपाटात हे सगळं मला सापडलं, असं तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, अरे ऐक ना, हे सगळं आता मला ऑलरेडी समजलेलं आहे की ही प्रिया तन्वी नाही आहे, पण सध्या तरी तू आता हे कुठे काढू नकोस. यावरती पूर्णाजी म्हणते, काय तन्वी नाही, मग कोण आहे ही? यावरती अर्जुन सांगायला लागतो, ही खूप मोठी मोठी गोष्ट आहे, पण ती सध्या मला समोर येऊ द्यायची नाही आहे, कारण हे सगळं कोर्टाशी रिलेटेड आहे. त्यामुळे मी अश्विन आणि पूर्णाजी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही हे सगळं थांबवा. यावरती प्रिया इकडे सायली येते आणि सायली म्हणते, काय, मला सुद्धा याच्याबद्दल खरंच काही माहीत नव्हतं. अर्जुन म्हणतो, म्हणूनच मी फक्त सिनियरपर्यंत ही गोष्ट पोहोचवली आणि सिनियरला ही गोष्ट पोहोचवून आता इकडे मी त्याला फक्त आणि फक्त हे सांगितलं होतं की तुला हे समजलं हे कोणाला सांगू नको, कारण कोर्टामध्ये सरंजामेनी जी मला मदत केलेली आहे ती गोष्ट आता मी सरंजामेंच्या मदतीनेच कोर्टासमोर आणत तन्वी कशी खोटारडी आहे आणि तिची साक्ष कशी खोटी आहे हे सिद्ध करून मगच पुढचं करणार होतो. यावरती मग कल्पना म्हणते, मग खरी तन्वी आहे तरी कुठे? आणि हे ज्या वेळेला प्रतिमाला समजेल त्यावेळेला प्रतिमाची काय अवस्था होईल? म्हणजे आपण हा सुद्धा विचार करायला पाहिजे. आणि रविराज भाऊजींच्या मनावरती काय आलं असेल? यावरती अर्जुन म्हणतो, हो, हा विचार तर आपण करायलाच पाहिजे, पण या सगळ्यामध्ये केस सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. म्हणूनच म्हणूनच या केसचा निकाल लागेपर्यंत आता इकडे आपण गप्प बसायचं आहे, या प्रियाला सहन करायचं आहे, नाहीतर ही सावध होईल, महिपत आणि दामिनी काहीतरी वेगळं मार्ग काढेल आणि मग आता आपल्या हातातून पूर्णपणे केस निघून जाईल. आणि म्हणूनच म्हणूनच आता काहीही झालं तरीसुद्धा या केसचा निकाल लागेपर्यंत हिला आपल्याला तन्वी म्हणून सहन करावं लागेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पूर्णाजी रडायला लागते. त्यावरती अर्जुन सांगतो, मी तुम्हाला काही पुरावे दाखवतोय, ते पुरावे जर का तुम्ही पाहिलेत तर तुम्हाला समजेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जे काही सरंजामेंनी दिलेले पुरावे पोलीस स्टेशनमधून असतात ते पुरावे ताबडतोब आता इकडे समोर आणले जातात, ते म्हणजे घरच्यांच्या. आणि मग अर्जुन सगळ्यांना सत्य सांगायला लागतो आणि काय नक्की घडलंय हे सुद्धा सांगतो. त्यावरती आता इकडे अश्विन म्हणायला लागतो, दादा हे काय आहे? मग ही जर का तन्वी नाही आहे तर आपली तन्वी कुठे आहे? यावरती अर्जुन सांगायला लागतो, हो त्यासुद्धा गोष्टी आता आपल्यासमोर येणार आहेत. म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये या गोष्टी समोर येतील आणि या गोष्टीसुद्धा आता समजतील. थोडा वेळ जावा लागेल. एक एक करत सगळेजण ज्या वेळेला पुरावे बघतात त्याच वेळेला सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि सगळ्यांना आता सत्य समजल्यामुळे मग मात्र आता इकडे सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या असतात. या सगळ्यामध्ये आता इकडे पूर्णाची रडायला लागते, म्हणजे माझा शोध काही संपलाच नाही, माझी खरी तन्वी कुठे आहे, माझी खरी तन्वी कुठे आहे असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं म्हणाल्यावरती मग आता लगेचच या सगळ्यामध्ये आता इकडे अर्जुन तिला म्हणायला लागतो, हे बघ, या तन्वीला गोष्ट समजून देऊ नको अश्विन, तुला सगळ्यात महत्त्वाचं मी सांगतोय, कारण जर का तुझ्या वागण्या बोलण्यात काही फरक पडला तर लगेचच ती ओळखून जाईल. तू आता एक काम कर, तू जे काही कबड खोललेस ना त्यातून जे काही काढलेस ना गाठोडे ते सगळे माझ्याकडे दे आणि त्याला आता वेगळंच एक लॉक लावून टाक, जेणेकरून तिला सापडणार नाही. पूर्णाची रडायला लागते, इकडे प्रियासुद्धा इकडे अस्मिता रडायला लागते आणि खरंच आपण तिच्यावरती विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली असं ती म्हणायला लागते. असं म्हटल्यावरती आता लगेचच सांगायला लागते अस्मिता की नाही गं, आपणच चुकलो, आपणच हिच्यावरती खूप मोठी आता विश्वास ठेवून चूक केलेली आहे असं दोघीजणी रडायला लागतात. आणि आता सगळ्यांच्या समोर सत्य आलेलं असलं पण तरीसुद्धा तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करत त्यांना आता प्रियाला सहन करणं भाग असतं. अश्विनच्या तर मनात येतं की हिला आता खरं तर चिरडून मारून टाकून द्यावी, पण आता इकडे हे सगळं करणं शक्य नसतं आणि त्यामुळे आता इकडे एक गप्प बसलेले असतात. आणि त्यानंतर इकडे आता लगेचच गाठोडं चोरल्याचं महिपतला समजल्यामुळे महिपतने सुद्धा आता प्रियावरती हल्ला केलाय. प्रिया इकडून तिकडून सगळीकडून पिचली गेलेली आहे आणि प्रियाचं सत्य आता सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. आता हे सत्य सुभेदार कशा पद्धतीने समोर आणणार, प्रियाला कशी शिक्षा देणार पाहणं फारच रंजक ठरणार.